नमस्कार, जय ज्योती जय क्रांती. आज आपण महात्मा फुले यांचा जी कर्मभूमी आहे फुलेवाडा इथं आलेला आहोत आणि त्याचं आज आपण अवलोकन करणार आहोत फुलेवाड्याचं. तर चला आपण पाहूया महात्मा फुले यांच्या वाड्याला. चला तर मग. मित्रांनो, आपण फुलेवाड्यात प्रवेश केल्यानंतर आपल्याला विस्तीर्ण असा वाडा दिसतोय, ज्यामध्ये महात्मा फुलेंनी आपल्या जीवनातला पूर्ण वेळ इथं बहुजनांची समस्या आणि बहुजनांचा उद्धार करण्यासाठी घालवली. या साईडनं आपल्याला झाडं दिसत आहे आणि इकडनं त्यांचं घर दिसतंय, पाहू शकता आपण. महात्मा फुले यांचा वाडा हा 1993 साली राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित झाला आणि त्यानंतर या वाड्याचा विकास घडून आला आणि राष्ट्रीय स्मारक झाल्यानंतर गव्हर्नमेंटच्या नुसार या वाड्याचं जतन करण्यात आलं. आपण पाहू शकता ऐतिहासिक वास्तू स्मृती म्हणून महात्मा फुलेंचा जन्म 1827 मध्ये झाला आणि त्यांचं जे मृत्यू आहे 1890 मध्ये झाला. सावित्रीबाई सुद्धा 1831 मध्ये यांचा जन्म झाला आणि 1897 यांचा मृत्यू झाला. तर इथं राहत होते या वाड्यामध्ये. आपण पाहू शकता हा त्यांचा वाडा आहे आणि हे त्यांचं घर आहे. याला संपूर्ण घराला समता भूमी म्हणून संपवलं जाते आणि समता भूमी म्हणूनच याला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. तर उत्कृष्ट प्रकारे गव्हर्नमेंटचं जतन करते. आपण पुढे पाहूया. इथून आपल्याला वाड्यामध्ये जाता येईल. या वाड्याचं मी तुम्हाला दर्शन तुम्हाला मी सांगतोय कसं काय आहे. तर इथून आता आपण वाड्यात जातोय. तर हे महात्मा फुलेंचं घर आहे. आपण पाहूया आता महात्मा फुलेंच्या घरामध्ये जाऊन. 11 एप्रिल 1857 मध्ये महात्मा फुलेंचा जन्म झाल्यानंतर महात्मा फुलेंचा जे कर्मभूमी राहिलेली आहे ती हा वाडाच राहिलेला आहे आणि या वाड्यामध्ये त्यांची जे संपूर्ण हयात आहे इथून ते बहुजनांचे जे उद्धार करण्याचं, बहुजनांसाठी शैक्षणिक क्रांती असो, सामाजिक क्रांती करण्याचं या वाड्यातून झाली. ही पावनभूमी आहे आणि या समता भूमीतून महाराष्ट्रातील क्रांतीचा पाया घडला गेला, जे शैक्षणिक क्रांती असो आणि महाराष्ट्रामध्ये जे आता सध्या परिस्थिती आहे की 150 वर्ष गेल्यानंतरही महात्मा फुलेंना आपण अजून स्मरतो का, कारण त्यांचं जे कार्य आहे हे खूप मोलाचं आहे आणि ते कार्यच इथून या वाड्यातून घडून आलेलं आहे. आता या वाड्याचं आपण अवलोकन करूया. चला तर मग. तर ही आहे महात्मा फुलेंच्या बैठकीची खोली, तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये महात्मा फुलेंचं मृत्यूपत्र आहे या साईडला. त्याच्यानंतर इथं काही भित्तिचित्र सुद्धा लावलेले आहे जे जीवनातले. हे आहे महात्मा फुलेंचं मृत्यूपत्र, जे उईल नावानं प्रसिद्ध आहे, केलेलं आहे त्यांनी. त्यामध्ये त्यांनी सर्व आपल्या मृत्यूपत्राशी लिहिलेलं आहे. त्यानंतर इथं पाहू शकता की तुम्ही त्यांच्या जीवनातले काही प्रसंग आहेत हे चित्राच्या स्वरूपात इथं हे सादर केलेले आहे. त्यानंतर ही बैठकीची खोली होती.
तर या बैठकीच्या खोलीमध्ये आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांचा सुद्धा इथं फोटो लावलेला आहे, प्रतिमा लावलेली आहे. त्याच्यानंतर आतमध्ये ही त्यांची एक पूर्णपणे एक खोली आहे. त्यामध्ये आपण पाहू शकता की इथं बरेच असे त्यांच्या अक्षर असो, हस्ताक्षर असो, जे इंग्रजीचं आहे, त्यानंतर मोडी लिखितलं हस्ताक्षर असो किंवा त्यांच्या डावा हाताचं अक्षर असो, असं त्यांचं स्वलिखित जे काही साहित्य आहे, त्यांचे प्रथम पेज किंवा मग त्यांचं जे स्वलिखित आहे हे इथं लावलेले आहेत प्रतिस्वरूपात. त्याचप्रमाणे बऱ्याच गोष्टी आहेत की हा जो पूर्ण त्यांचा हॉल आहे या हॉलमध्ये लावलेला आहे. हा महात्मा फुलेंचा वाडा आहे की ज्या वाड्यामध्ये महात्मा फुले राहत होते. आपण पुढे पाहू शकता की हे गुलामगिरी म्हणून लिहिलेलं आहे, सुद्धा इथं प्रतिलिपी लिपी आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा जो पवाडा आहे तो सुद्धा आहे. सत्यशोधक समाजाचं नंतर सार्वजनिक सत्यधर्म पुस्तिका हे सुद्धा इथं दिसते तुम्हाला जे प्रत. त्यानंतर समोर आले तर हे वेगवेगळे जे सत्यशोधक समाजाचे जे काही सभासद आहेत त्यांचे फोटो आपल्याला दिसतात, ज्यामध्ये वेगवेगळे जे यांचे कार्यकर्ते आहेत ते दिसतात, आपल्याला दिसून येतात. त्यानंतर हे सर्जन डॉक्टर विश्राम रामजी घोले जे सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते होते, महात्मा फुले सोबत कायमस्वरूपी होते सहकार्य, त्यांचा फोटो आहे. शाहू महाराजांचा फोटो आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, सावित्रीबाईंचा फोटो आहे. आणि सर्वात महत्त्व जी अस्सल प्रत आहे, जी मान्य आहे, त्या महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंचा हा फोटो या वाड्यामध्ये लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इकडनं सगळं त्यांच्या जीवनातले जे चलचित्र आहे, त्यांच्या जीवनातल्या ज्या घटना त्यांच्यावर आधारित जे आहेत ते इथं तुम्हाला चित्र स्वरूपात लावलेले दिसतात, आपण पाहू शकता. तर हा संपूर्ण हॉल आहे, त्यामध्ये महात्मा फुलेंचं कार्य इथं दिसून येते आपल्याला आणि चित्रांच्या स्वरूपात असो की त्यांच्या साहित्याच्या स्वरूपात प्रतिलिपी केलेला असो, ह्या दिसून येते आपल्याला. आता आपण समोर जाणारा जी पडवी आहे आणि जी महात्मा फुलेंनी विहीर बहुजनांसाठी खुली केली होती ती सुद्धा इथे वाड्यात दिसते. स्वयंपाकघर आहे बाजूला. तर मित्रांनो, हे आहे महात्मा फुलेंचं म्हणजे घरातलं हे स्वयंपाकघर आहे. इथं सुद्धा काही चित्र आणि महात्मा फुलेंचे एक तस्वीर इथं लावलेली दिसते. हे महात्मा फुलेंचं राहत्या घरातलं स्वयंपाकघर आहे. तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या स्वरूपाच्या इथं सुद्धा पेंटिंग्स लावलेल्या आहेत. जीवन चरित्रातल्या ज्या ज्या काही घटना त्यांच्या घडलेल्या त्यावर आधारित हे लावलेलं आहे. हे त्यांचं स्वयंपाकघर आहे आणि हा समोर महात्मा ज्योतिराव फुले यांचा फोटो तुम्हाला आढळून येतो, पाहू शकता आपण.
ही तीच विहीर आहे जे बहुजनांसाठी महात्मा ज्योतिराव फुले यांनी खुली केली होती आणि याच विहिरीचं पाणी महात्मा फुले यांनी बहुजनांसाठी खुलं केलं होतं. पाहू शकता तुम्ही. ज्यावेळेस सामाजिक चौकटीमध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी बहुजनांचे हाल पाहिले आणि प्यायला पाणी सुद्धा मिळत नाही, त्यावेळेस आपल्या घरातली हीच विहीर त्यांनी खुली केली होती, सर्वांसाठी खुली केली होती आणि या विहिरीचं पाणी प्रत्येकाला भरण्यासाठी त्यांनी खुलं केलं होतं. खरं तर हा जो वाडा आहे, हा ज्या परिसरात आहे त्या परिसराच्या आजूबाजूला सर्व समाज बांधवांची वस्ती दिसून येते, आढळून येते. आपल्याला इतिहासात बऱ्याच गोष्टी सांगितल्या गेल्या की हौद वगैरे, पण तो हौद नसून ते विहीर आहे, हे आता इथं आपल्याला दिसतंय.
हा महात्मा फुलेंच्या घराचा मागचा रस्ता आहे आणि याच्याच बाजूला महात्मा फुलेंची ही समाधीसुद्धा आपल्याला दिसून येत आहे. घराच्या बाजूलाच म्हणजे जी स्वयंपाकघर आहे त्याच्या बाजूलाच हा रस्ता आहे आणि याच्या बाजूला ही महात्मा फुलेंची समाधी आपल्याला दिसून येते.
आपण पाहिला असेल हा वाडा आणि आता इथं जे महात्मा फुले आणि सावित्रीबाईचं हे स्मारक आहे हे चांगल्या प्रकारे इथं ठेवण्यात आलेलं आहे आणि याचं जतन व्हावं आणि जास्तीत जास्त लोकांनी या भूमीला, समता भूमीला भेट द्यावी, कारण महात्मा फुले आणि सावित्रीबाईचं फुले यांचं कार्य जे आहे खूप महान आहे. आज सावित्रीबाई आणि महात्मा फुले जर नसते तर नक्कीच सध्या जी परिस्थिती आहे ती दिसून आली नसती. स्त्रियांना शैक्षणिकदृष्ट्या किंवा सामाजिकदृष्ट्या जी बंधन होती त्यांना झुगारून आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्षम करण्याचं काम सावित्रीबाई आणि महात्मा फुलेंनी केलं. महात्मा फुले आणि सावित्रीबाईंच्या या वाड्याचा जो आहे इथं जीवनपट सुद्धा कोरण्यात आलेला आहे आणि हा वाडा जो आहे तो 10 डिसेंबर 1993 ला अर्पण करण्यात आलेला आहे.
तर अशा प्रकारे हा महात्मा फुलेंचा वाडा आहे. त्यांचं कार्य खूप महान आहे महाराष्ट्राच्या मातीसाठी. एकूणच महाराष्ट्रात जी शैक्षणिक सामाजिक क्रांती झाली, या प्रत्येक क्रांतीचे बीजे महात्मा फुलेंच्या याच वाड्यातून रुजल्या गेलेले आहे. तर अशा प्रकारे आज आपण या वाड्याला भेट दिलेली आहे. नक्की तुम्हाला काय वाटलं वाड्याविषयी ते नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Krantisurya News या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.